मोटरसायकलच्या धडकेत वृद्ध महिला गंभीर जखमी झाली आहे, तर धडक देणारा मोटरसायकलस्वारही जखमी झाला. ही घटना जुना बुधगाव रोड वाल्मिकी आवास समोरील रस्त्यावर मंगळवारी दुपारी घडली. गंगूबाई तम्मा करांडे, अंदाजे वय 60, राहणार कलानगर असे जखमी महिलेचे नाव असून धडक देणारा मोटरसायकलस्वार गोविंद बाबासो कांबळे, अंदाजे वय 50, राहणार कवलापूर हे देखील जखमी झालेत. पोलीस, पत्रकार आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी दोघांना उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कवलापूरमधील द्राक्ष विक्रेता गोविंद कांबळे हे MH 10 AM 1803 या मोटरसायकलवरून आज दुपारी द्राक्षपेटी घेऊन सांगलीच्या दिशेने भरधाव वेगात निघाले होते. तर कलानगरमध्ये राहणाऱ्या गंगूबाई करांडे या कामानिमित्त जुना बुधगाव रस्त्याला आल्या होत्या. त्या वाल्मिकी आवासकडे रस्ता क्रॉस करून निघाल्या असता गोविंद कांबळे यांनी भरधाव वेगात मोटरसायकलवरून येऊन गंगूबाई करांडे यांना जोराची धडक दिली. या अपघातात गंगूबाई करांडे या गंभीर जखमी झाल्या, तर धडक देणारा मोटरसायकलस्वार गोविंद कांबळे हा देखील जखमी झाला. यावेळी जुना बुधगाव रस्त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक शेखराव दत्ता टारफे आणि होमगार्ड AD जमादार हे बीट मार्शल पेट्रोलिंग करीत होते. लोकांची गर्दी पाहून ते अपघाताच्या ठिकाणी तात्काळ आले. त्याचवेळी दैनिक सकाळचे पत्रकार शैलेश पेटकर देखील घटनास्थळी आले. पोलिसांनी 108 क्रमांकावर फोन करून ॲम्ब्युलन्स पाचारण केली. यावेळी फक्त बातमीपुरती पत्रकारिता न करता स्थानिक नागरिकांसोबत दैनिक सकाळचे पत्रकार शैलेश पेटकर यांनी स्वतः जखमी वृद्ध महिलेस आणि धडक देणाऱ्या मोटरसायकलस्वारास ॲम्ब्युलन्समधून उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयाकडे पाठवले. यावेळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक यांनी टराफ यांनी अपघाताची माहिती घेत धडक देणारी मोटरसायकल ताब्यात घेऊन पोलीस पुढील तपास करत आहेत.